हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, Rajshri Marathi Showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर रमा आणि राघवचं पुन्हा एकदा लग्न होतं आहे. आपण सगळे प्रोमोही बघतोय. मेहंदी झाली आहे, आता संगीत, हळद हे सगळे कार्यक्रम पार पडणार आहेत. तर हे गोड कपल माझ्यासोबत आहे आणि इथे सध्या तारांबळ सुरू आहे. कसली ती मी सांगते, पण तुमचं स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसे आहात दोघंही?
मस्त, how are you?
मस्त, तू कशी आहेस?
Last time भेटलेलो तेव्हा तुमचं लग्न म्हणजे खूप फटाफट झालं होतं. म्हणजे कसं असतं ना, प्रत्येक अभिनेत्रीला वाटत असतं की अरे सेटवर जर मालिकेत लग्न होईल ना, मला नटायचं आहे वगैरे. पण जेव्हा तुला कळलं की साधं सिंपल लग्न असणार आहे,
कसं?
नाही, खरंच तेव्हा खूप जास्त असं मला सॅड वाटत होतं, कारण काही मजा मस्ती नाही. आणि आता म्हणजे कसं सगळेजण आलेत, आमची धमाल मज्जा सगळी सुरू आहे की आमचं संगीतचं जे शूट होतं रात्री सुरू होतं, पण सगळ्यांमध्ये जी एवढी एनर्जी होती की आम्हाला टाईम बघून कळत होतं, अरे रात्रीचे 2 वाजल्यात, 2:30 वाजल्यात, 3 वाजणार आहेत आता. सो असं आम्हाला हे टाईम बघितल्यावर कळत होतं, कारण सगळेच जण आम्हाला इतकी एनर्जी देत होते. व्हेरज आम्ही जेव्हा दोघंच लग्नाला होतो तेव्हा मी काय रे चला पटापट आता टेकडीवर.
एक तर दोघंच होतो, टेकडीवर होतो, ऊन होतं.
हो, त्यामुळे लिटरली आम्ही तेव्हा आमचे जेव्हा मोंटाजेस सुरू होते तेव्हा आम्ही काहीही नॉनसेन्स बडबड करत होतो, कारण इतके बोर झालो होतो. पण हे एक आहे की आत्ताचं जे लग्न आहे त्यामुळे सगळ्या जणी इतक्या नटल्यात थटल्यात, खूप मज्जा करतोय आम्ही. तेव्हा तर अगदीच मी पंजाबी ड्रेसवर, तेव्हा माझं मूड इतका गेला होता, यार काय मी साधी मेहंदी पण नाही काढली, माझं असं झालं. सो आता सगळ्यांनी माझी इच्छा पूर्ण केलेली आहे, सगळी छान नटून थटून मस्त मज्जा मस्ती सुरू आहे.
रिअल लाईफमध्ये ऐश्वर्या तुला आवडतं का नटायला किंवा असं एक तामझामवाली वेडिंग?
नाही, ॲक्च्युली
वेगळा सेगमेंट.
नाही, नाही आवडत मला. म्हणजे मी I am not very अरे चला आज कुठेतरी जायचं तर खूप आवरून जाऊया. लिटरली मला कुठेही जायचं असलं, आमचं फ्रेंड्सचं पार्टीचा प्लॅन झाला, काही झालं तरी I am like चल ना जीन्स टॉप घालून जाऊया. मी समृद्धीला कॉल करून वगैरे, चल ना आपण, मी नॉर्मल जीन्स टॉप घालते, तू आवरायचं नाही आहे जास्त, अजिबात आवरू नको वगैरे, आपण नॉर्मलच. सो त्यामुळे रिअल लाईफमध्ये प्रश्नच येत नाही की मी एवढं नटण्या थटण्याचं काही माझं माझी आई आणि माझी बहीणसुद्धा, मी कुठेही साध्या इव्हेंटला कुठल्या काही फंक्शन असेल, इव्हेंट असेल, तर अगं जरा ती चप्पल जरा मॅचिंग, कानातले जरा बघ, अगं तू ॲक्टरच ना आता जरा, असं असं सतत त्यांचं सुरू असतं. सो ते मला करेक्ट करत असतात. सो या एवढी नटायची आवड नाही, पण आता माहीत नाही, पण आता मज्जा येते, सगळ्याच जणी नटतात तर आपल्याला पण एक असा वेगळा उत्साह येतो ना की चला सगळेजण करतात तर आपण पण करूया.
मालिकेचं कथानक पुढे पुढे जात आहे, पण एक गोष्ट कॉन्स्टंट आहे, ते म्हणजे ऐश्वर्याची बडबड आणि तिचं जे एक्साइटमेंट.
एक्साइटमेंट ती कॉन्स्टंट, वो नहीं रुकेगा.
वो नहीं रुकेगा.
मला आठवते पहिल्यांदा जेव्हा आपण interview केला तेव्हा पण निखिल शांत होता, आता पण बिचारा बोलून घे. बरं निखिल, तुला मी आता एक प्लॅटफॉर्म देते, हा प्लॅटफॉर्म बोल तुझ्या मनातलं तुझ्याशी बोलायचं.
बोल आता मी गप्प राहते.
काही नाही, पाहत राहा rama raghav रात्री 9 वाजता.
पण खरंच खूप एक्साइटमेंट आहे, कारण का संगीत वगैरे होतं आहे आता आणि रिहर्सल सुरू आहे. आता आम्ही एक गोड मोमेंट बघितली, कशी सुरू आहेत ऑफ कॅमेरा सगळी धावपळ आणि किती एन्जॉय करताय सगळं.
धमाल मज्जा मस्ती सुरू आहे आणि खूप मजा येते. सगळे विधी आम्ही करतोय, खूप सागर संगीत लग्न करतोय. संगीतपासून आता अजून हळद आमची बाकी आहे व्हायची.
संगीतपासून.
हां, छान.
हो. <laughs>
त्यामुळे
शिकले तुमच्याकडनं थोडं थोडं.
खूप खूप मजा येते आणि सगळे इतके छान दिसत आहेत. मला स्पेशली आउटफिट्ससाठी खूप कॉम्प्लिमेंट द्यावी लागेल. आमच्या ज्या कॉस्ट्युम डिझायनर आहेत त्यांनी खरंच छान कपडे दिलेत आणि सगळे खूप छान दिसत आहेत. सो आम्हाला छान छान कपड्यात बघायला तुम्ही नक्की या rama raghav बघायला रात्री 9 वाजता.
ऐश्वर्याला कॉम्प्लिमेंट दिली आहेस का रमाला?
अर्थात त्याशिवाय
कधी? मला नाही आठवत आहे. मी तेच म्हणेन नाही दिल.
नाही, ते ती ती जरा बिझी होती त्यामुळे तिला ऐकू नसेल गेला.
पण एकंदरीत आहे ना, येस,
डेडिकेशन असतं माझं काम करताना, म्हणून मी आजूबाजूला बघतच नाही, अशी असते मी.
मेहंदी दाखव आम्हाला जरा तुझी.
अरे मेहंदी बघ, राघव, rama raghav,
या राघव.
rama raghav पण लिहिलंय.
दोघांना न्याय दोघांना दिलाय मी मेहंदीमध्ये.
पण आता मालिकेत तर लग्न होत आहे, पण एक असतं ना की आता घरून पण सुरू होतं की कधी करणार लग्न किंवा मुलगा बघितलास का, एक प्रेशर सुरू झालाय का घरून की नाही वेळ घ्या?
नाही, माझ्या घरी मी जसं म्हणाले, माझ्या घरी अजिबात काही नाही.
नाही, असं काही नाही.
माझं काय एवढं वय आहे की लग्न करावं. आई बाबा चिल आहेत, तू तुझ्या करिअरवर फोकस कर, तू तुझं कर. They are very happy, peace peace, काही नाही, काही टेन्शन नाही.
माझ्या घरचे पण तसे पीस चिल आहेत. फक्त माझंच आहे की माझं वय खूप होत चाललंय असं मला उगाच वाटतं कधी कधी, कारण माझ्या आजूबाजूच्यांची खूप लग्न होत आहेत.
त्यालाच प्रेशर आहे.
त्यांची चुकी आहे, तुझी चुकी नाही आहे, ते लोक लग्न करतात.
अरे परवा मी माझ्या एका स्कूलच्या मैत्रिणीला पाहिलं, तिची रोकाफाईड असं एक नवीन एक हॅशटॅग आला आहे रोकाफाईड.
पण
तर मी माझ्या एका क्लासमेटला पाठवलं, म्हणलं आपण काय करतोय, कुठे होत आपण, काय चाललंय आपलं, आपण असेच मरणार आहोत सिंगल वगैरे.
बघितलं तरी तुझ्याकडे रोका फाईट झालंय, आमच्या इथे we are three of family of three वगैरे झालंय आता.
म्हणजे एकंदरीत त्याचं एज किती हे अंदाज आपण बांधू शकतोय. बरं, पण एक कसा लाईफ नाही आहे दिस, ठीक, पण एकंदरीत असा लाईफ पार्टनर हवा एक प्रत्येक मुलीला आणि मुलाला वाटत असतं. तुमच्या एक काय एक अपेक्षा आहेत लाईफ पार्टनरकडनं?
माझं काही नाही, मला प्लीज खूप खाऊ दे, मला खूप शॉपिंग करू दे आणि काही नाही, मज्जा मस्ती करणारा, समजून घेणारा, माझ्या करिअरला समजून घेणारा असाच मला नवरा हवा. त्याच
हे म्हणजे
प्रत्येक इंडस्ट्रीत असणाऱ्याचं स्वप्न.
माझ्यापेक्षा जास्त वेडेपणा करणारी असावी.
<laughs>
<laughs>
हो बाबा, कोणी आहे तर या.
हां,
<laughs> हे खरं आहे.
who can match my crazy ness?
Ness. <laughs>
कमेंटमध्ये आता सगळे येतील की I am single, I am.
I am crazy, I am. चुकून मेंटल हॉस्पिटलमधनं नको यायला.
नाही, तिथे आपण <laughs> नको.
पण एकंदरीत BTSवरनं मला कळतं की काहीतरी ट्विस्ट घडणार आहे मालिकेत, सगळं असं छान गुडी गुडी तर नाही होणार आहे.
अरे बाप, आम्ही आमचं संगीत बघण्यासारखं आहे, त्यामुळे प्लीज आमचं संगीत मिस करू नका, कारण आम्ही खूप मेहनत घेतली आहे त्या परफॉर्मन्ससाठी.
खूप. आणि तो असा साधा सुद्धा परफॉर्मन्स नाही, it's ट्विस्ट आहे त्या परफॉर्मन्समध्ये पण.
आणि हो, आमच्यासाठी ॲस्पेशली मला जे डान्स करता येत नाही, मी I am not a dancer at all, डान्सचं असं डीप पण नाही, त्यामुळे मला खरंच आवडेल जर लोकांनी त्या गोष्टीला ॲप्रिशिएट केलं तर.
कारण आणि नाही, it is not a normal dance definitely.
या
त्याच्यामध्ये थोडीशी मेहनत आहे आणि एक ॲडेड डिफिकल्टी आहे त्या डान्समध्ये.
आणि आमच्या कोरिओग्राफर्सने पण खूप मेहनत घेतली आहे.
ती काय आहे ती आम्ही आता नाही रिव्हील करणार, त्यासाठी तुम्हाला बघावाच लागेल.
आणि खूप गोड आम्ही जे प्रोमोज बघतो ना, खूप गोड आलेत आणि आता पुढे काय होणार आहे ह्याची उत्सुकता आहे. बरं, तारांबळ मगाशी ज्याची सुरू होती प्रॅक्टिस, इकडे उखाणे शोधत होते गुगलवर. ठीक आहे, आता नवीन जमाना आहे, पहिल्यासारखे लांब लचक उखाणे नाही आहेत, पण तरी आता नवीन लग्न होत आहे म्हणजे.
ॲक्च्युली जो शोधला होता मी, पण काय होतं, पतिव्रताचं कर्तव्य पार मी पाडते, राघवरावांना मी साता जन्मासाठी मागते.
वा.
वा, मस्त मस्त. ओके राघव.
जुईची वेणी जाईचा गजरा, जुईची वेणी जाईचा गजरा, रमा राघवच्या जोडीवर सगळ्यांच्या नजरा.
अरे बापरे, वा वा.
Oh, mic drop, mic drop, <laughs> mic drop. Yes, thank you so much guys. आणि नेहमीसारखी तुमच्याशी बोलायला खूप मजा येते आणि आता हे सगळे एपिसोड बघायला आम्ही उत्सुक आहोत. ऑल the best married लाईफसाठी ॲडव्हान्समध्ये.
<laughs> Thank you so much. नक्की बघा रमा राघवचा लग्न सोहळा कलर्स मराठीवर रात्री 9 वाजता.
Thank you, thank you. 9 वाजता.
Thank you.
Thank you.